महाराष्ट्रात पुन्हा एकदा धडकी भरवणारा घोटाळा उघडीस आला आहे आणि यावेळी नाव आहे पार्थ पवार. होय, अजित पवार यांचे सुपुत्र आणि राष्ट्रवादीतले सत्ते केंद्रातील मोठं नाव. पण ह्या घोटाळा इतका मोठा आहे की राज्यभरात चर्चा सुरू झाली आहे. हा पवारांचा महाभुखंड घोटाळा नक्की काय आहे आणि ह्या सगळ्याच्या मागे नेमकं काय चाललं आहे, चला जाणून घेऊया. मी आहे तेजश्री बिजू गायकवाड आणि तुम्ही पाहतात South Mumbai News. पुण्यातील कोरोनाच्या काळात 2020 साली सरकारने क्वारंटाईनसाठी जमिनी घेतल्या. ह्या काळात 80 एकरहून अधिक भूखंड तब्बल 300 कोटींची खरेदी करण्यात आल्याचं समोर आलं आणि इथेच सुरू होतं महाभूखंड घोटाळ्याची कथा. आरोप असा आहे की खरेदीत मोठं आर्थिक गैरव्यवहार झाला आहे आणि व्यवहारांशी संबंधित काही कागदपत्रांवर पार्थ पवार यांचे नावाचा संदर्भ आढळला आहे. अजित पवार यांच्या कारकिर्दीत म्हणजे तत्कालीन उपमुख्यमंत्री असताना महसूल खात्यात काही अधिकाऱ्यांमार्फत ह्या भूखंडाचे फाईल्स मंजूर झाल्याचं सांगितलं आहे. तपासात हेही आढळलं आहे की काही अधिकाऱ्यांनी ह्या खरेदीची किंमत आर्टिफिशियली वाढवली, म्हणजेच सरकारी निधीचा दुरुपयोग झाला आहे असं प्राथमिक संकेत आहेत. सध्या महसूल विभाग व तहसीलदार आणि उपविभागीय अधिकाऱ्यांचा चौकशी सुरू आहे आणि या सगळ्यात पार्थ पवार ह्या नावाचा उल्लेख आल्यानंतर राजकीय वर्तुळाचं एकच खळबळ मचली आहे. अजित पवार यांनी मात्र स्पष्ट केलं आहे, पार्थचं ह्या सगळ्या प्रकरणाशी काही संबंध नाही. माझ्या कुटुंबातील घेतले गेलेले आरोप राजकीय हेतूनी प्रेरित आहेत. पण विरोधक म्हणत आहे हा फक्त सुरुवात आहे, अजून बरेच उघड व्हायचे बाकी आहे. राज्याचे राजकारणात घोटाळ्याचं वादळ पुन्हा एकदा आलं आहे. महाभुखंड घोटाळा हे फक्त जमीन प्रकरण आहे की यामागे अजून खोल राजकीय खेळ सुरू आहे? जनतेचे पैसे, सरकारी अधिकारी आणि सत्तेचे गाठीभेट या सगळ्याचा शेवट कुठे होणार आहे? पुढे येणाऱ्या दिवसात काही नावं उघड होईल, ते पाहणं आता महाराष्ट्राला फार महागात पडणार आहे.